शेतकरी मित्रांनो, सिलेक्शन फोर मोठा काबुली फुले कृपामधून आपण इथे सिलेक्शन केलं आहे आणि याचं अंतर जे आहे हे दीड फूट आहे आणि आज साधारणतः दोन महिने होत आहेत. तर आत्ताची जी परिस्थिती आहे तर हा जो प्लॉट आहे पूर्ण दीड फूट अंतर पॅक केलेला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा एकरी पन्नास किलो आपण इथे टाकलेला आहे, म्हणजे पेरणी केलेली आहे. आणि सोबत जे आहे तर याचं जे नियोजन आहे हे नॅचरल पद्धतीने आहे, म्हणजे याला रासायनिक वगैरे काही टाकलेलं नाही. तर याला फक्त आपण गोमूत्र शिंपड आणि हळद पावडर याचं शिंपडून बियाण्याला आपण चोळ चोळलेलं आहे, म्हणजे लावलेलं आहे. आणि त्याच्यानंतर सोबत घनजीवामृत दोनशे किलो घेतलेलं आहे, पेरतानाच फेकून दिलेलं आहे. नंतर दीड फुटाने पेरणी केली. त्याच्यानंतर आपण याला दसपर्णी अर्काच्या दोन फवारे दिलेले आहे, उगवणीनंतर वीस दिवसांनी आणि त्याच्यानंतर पंधरा दिवसांनी परत, अशा प्रकारे केलेलं आहे. आणि आज हा जो प्लॉट आहे हा पूर्णपणे इथं भरगच्च फुलाच्या अवस्थेमध्ये आहे, कुठं कुठं घाटे पण लागलेले दिसत आहे आपल्याला. तर अशा परिस्थितीमध्ये आता यावर फक्त निमास्त्र फवारायचं आणि देशी गाईचा आंबट ताक एक लिटर पंधरा लिटर पाण्यात टाकून फवारायचं आहे. कुठलंही रासायनिक न टाकता किंवा रासायनिकमधले जे म्हणजे बिना रासायनिकचे जे आपले औषधी आहेत जसे ब्रह्मास्त्र, अग्निअस्त्र हे सुद्धा आपल्याला इथं फवारायचं नाही, कारण फुलाची अवस्था असल्यामुळं ब्रह्मास्त्र अग्निअस्त्र जर फवारलं तर इथं आपल्याला प्रॉब्लेम येऊ शकतो किंवा फुलगळ होऊ शक शकणे किंवा त्यात मर लागणे किंवा आगीमुळं पानं वाळणे अशा प्रकारे होऊ शकते. कारण कसं असते, उष्णता असते, त्यामुळे थोडी आग आग राहते त्याच्यामध्ये, कारण गोमूत्र, चटणी, अद्रक अशा प्रकारे याच्यात असतात ब्रह्मास्त्र अग्निअस्त्रामध्ये. त्याच्यामुळं आपण इथं तसला कुठलंही कीटकनाशक फवारायचं नाही, फक्त आपल्याला इथं निमास्त्र घ्यायचं आणि देशी गाईचं आंबट ताक एवढंच पंधरा एवढंच टाकायचं निमास्त्रामध्ये, एक लिटर आंबट ताक आणि फवारा घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे इथं नियोजन करायचं आहे आपल्याला.